महिला आणि त्यांचा मालमत्तेमधला वारसा हक्क हा काहीसा क्लिष्ट आणि गुंतागुंतीचा विषय आहे. त्यातही कायद्यामध्ये वेळोवेळी झालेले बदल, विविध न्यायालयांचे आलेले विविध निकाल यांनी या सगळ्या प्रकारातली क्लिष्टता आणि गुंतागुंत वाढवलेलीच आहे. बरं, आपल्याकडे कोणत्याही कायदेशीर मुद्द्याबाबत किंवा एखाद्या तत्वाबाबत समज कमी आणि गैरसमज जास्त अशी दुर्दैवाने आपली परिस्थिती आहे. म्हणूनच महिलांचा वारसा हक्क ह्या सगळ्याबद्दल आपल्याकडे भयंकर गोंधळ आणि संभ्रम उडालेला आहे. त्यातही महिलांच्या बाबतीत विशेषत्वाने विवाहानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये जो बदल घडतो त्या अनुषंगाने तर अजूनच आपल्याकडे गैरसमज आहे. म्हणजे महिलांचा वारसा हक्क आणि विवाह किंवा महिलांच्या वारसा हक्कावर विवाहाने निर्माण होणारे जे काही बरे वाईट परिणाम असतील याच्याबद्दल आपल्याकडे पुरेशी माहिती आजही उपलब्ध नाही. म्हणून आपण या व्हिडिओमधनं विवाहित महिलांचा माहेरचा वारसा हक्क आणि सासरचा वारसा हक्क हे थोडक्यात समजून घेऊया. आता एक गोष्ट सगळ्यात पहिले आपण लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा आपण वारसा हक्काची चर्चा करतोय तेव्हा आपण ते वडिलोपार्जित मालमत्तेबद्दलच बोलत आहोत, कारण स्वकष्टार्जित मालमत्तेला वारसा हक्क मिळेलच याची काही शाश्वती नसते. कारण स्वकष्टार्जित मालमत्तेच्या मालकानी त्याच्या हयातीत किंवा त्याच्या हयातीनंतर मृत्यूपत्राद्वारे जर त्याची तजवीज केलेली असेल तर त्याप्रमाणेच त्या मालमत्तेचं वाटप किंवा त्या मालमत्तेचं हस्तांतरण होतं. त्याच्यात हक्काने वारसा हक्क मिळेलच याची शाश्वती नसते. आता जेव्हा आपण वारसा हक्काचा विचार करतोय किंवा महिलांच्या आणि विवाहित महिलांच्या वारसा हक्कांचा विचार करतोय तेव्हा आपल्याला माहेर आणि सासर या दोन्ही घराण्यांचा विचार करायला लागेल. आता सुरुवात आपण माहेरच्या वारसा हक्कापासून करूया, कारण ते तुलनेने सोपं आहे. आता माहेरचा वारसा हक्क म्हणजे एक प्रकारे जन्मसिद्ध हक्क आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कोणतीही मुलगी जेव्हा एखाद्या घरामध्ये जन्म घेते तेव्हा तिने जन्म घेतल्या क्षणीच त्या कुटुंबाची जी काही वडिलोपार्जित मालमत्ता असेल त्यामध्ये त्या महिलेला मुलगी म्हणून, त्या घराण्यातली एक सहहिस्सेदार म्हणून आपोआप हक्क प्राप्त होतच असतो. आता याच्या संदर्भात दोन हजार पाचचा सुधारणा कायदा, विनिता शर्माचा खटल्यामध्ये आलेला निकाल, मध्यंतरी नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निकाल, याच्या यासारखे अनेक कंगोरे आहेत आणि त्याची आपण माहिती या अगोदर वेळोवेळी घेतलेली आहे. त्या सगळ्या सविस्तर प्रकरणात आत्ता न शिरता आपण थोडक्यात एक लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा कोणतीही मुलगी एखाद्या घराण्यात जन्माला येते तेव्हा जन्माबरोबरच त्या मुलीला त्या घराण्यातल्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये आपोआप हक्क मिळतो आणि हे परत दोन्ही घराण्यांमध्ये मिळतं. म्हणजे तिच्या वडिलांच्या कडच्या वारसा हक्कामध्ये सुद्धा तिला हक्क मिळतो आणि तिच्या आईकडनं जर तिला काही मालमत्ता मिळणार असेल तर तिथेही तिला हक्क मिळतो.
अर्थात त्याच्याकरता वडील आणि आई या दोघांना मुळात काहीतरी वारसा हक्क असला पाहिजे आणि तो जर वारसा हक्क त्यांच्याकडे आला तर त्यांची अपत्य म्हणून मुलीला जन्मसिद्ध हक्क त्या वारसा हक्कामध्ये आपोआप मिळतो. म्हणजे हे थोडंसं सोपं आहे की एखाद्या घराण्यात मुलगी जन्मली की त्या घराण्यात म्हणजे तिच्या आई वडिलांना जे काही हक्क असतील, जे काही वारसा हक्क असतील ते त्यांची वर्ग एक वारस म्हणून या मुलीला आपोआप मिळतात. आता कालांतराने जेव्हा मुलीचा विवाह होतो, विवाह करून ती माहेरच्या घराण्यातनं सासरच्या घराण्यात म्हणजे पतीच्या घराण्यात नांदायला जाते, तेव्हा काय होतं? विवाहाने माहेरचा वारसा हक्क संपुष्टात येतो का? किंवा विवाहाचा बरा वाईट परिणाम तिचा माहेरचा जो हक्क आहे त्याच्यावर होतो का? तर अजिबात नाही. याच्याबद्दल नुकताच एक निकाल आला होता, त्याच्यावर आपण व्हिडिओ सुद्धा केला होता की कोणत्याही महिलेचा विवाह झाला केवळ त्या कारणास्तव तिला माहेरच्या मालमत्तेमध्ये जो वारसा हक्क आहे किंवा जो वारसा हक्क होता त्याच्यावर अजिबात विपरीत परिणाम होत नाही. म्हणजे माहेरचा वारसा हक्क तर अबाधित राहतो. आणि आता पुढे जेव्हा तिचा विवाह झाला, ती पतीच्या घरी नांदायला गेली, तेव्हा सासरच्या घराण्यामध्ये तिला वारसा हक्क मिळतो का? तर सासरच्या घराण्यामध्ये तिला थेट वारसा हक्क मिळत नाही. याचं कारण असं की सून ही कोणत्याही प्रकारच्या वर्ग एक वारसामध्ये नाहीये. मग तिला अप्रत्यक्ष वारसा हक्क मिळतो का? तर निश्चितपणे मिळतो. आता तिचा जो पती आहे त्याला जसा मुलीला जन्मसिद्ध हक्क मिळालेला आहे तसा मुलाला सुद्धा जन्मसिद्ध हक्क मिळालेला आहे. मग या विवाहित महिलेचा जो पती आहे त्यांनी ज्या घराण्यात जन्म घेतलेला आहे तिथे जी काही मालमत्ता असेल त्या मालमत्तेमध्ये त्याला आपोआप वारसा हक्क प्राप्त झालेलाच आहे. मग तो वडिलांकडनं असो किंवा आईकडनं असो, त्याच्या आई वडिलांना जो काही वारसा हक्क मिळाला असेल तो त्यांचा वर्ग एक वारस म्हणून त्या प्रमाणात त्या मुलाला सुद्धा मिळणार आहे. फक्त याच्यात गंमत अशी असते की जोवर तो मुलगा म्हणजे या महिलेचा पती हयात आहे तोवर पत्नीला थेट सासरच्या मालमत्तेमध्ये हक्क मागता येत नाही, हक्क सांगता येत नाही किंवा वाटप वगैरे मागता येत नाही. कारण तिच्याकडे जो हक्क आलेला आहे तो काहीसा अप्रत्यक्ष आलेला आहे. म्हणजे आई वडिलांचा वर्ग एक वारस मुलगा आणि त्याची पत्नी म्हणून त्याची वर्ग एक वारस म्हणून तिला हक्क मिळू शकतो, पण जोवर पती हयात आहे तोवर तिला सासरच्या मालमत्तेमध्ये थेट हक्क, हिस्सा किंवा वाटप मागता येत नाही. मात्र दुर्दैवाने जर त्या पतीचं निधन झालं तर पतीच्या निधनानंतर त्याची वर्ग एक वारस म्हणून त्या पतीला जो काही हक्क किंवा हिस्सा असेल तो आपोआप या पत्नीला मिळणार आहे. पत्नीला म्हणजे त्यांना जर अपत्य असतील तर पत्नी आणि अपत्य यांना समप्रमाणात मिळेल. म्हणजे उदाहरणार्थ समजा त्यांना एकच अपत्य असेल आणि पतीचं दुर्दैवाने निधन झालं तर पतीचा जो काही हक्क किंवा हिस्सा असेल त्यातला पन्नास टक्के हक्क आणि हिस्सा पत्नीला आणि पन्नास टक्के हक्क आणि हिस्सा त्यांच्या अपत्याला अशा प्रमाणात मिळेल. म्हणून माहेरच्या आणि सासरच्या वारसा हक्कामध्ये सगळ्यात मोठा फरक जर कुठला असेल तर माहेरचा वारसा हक्क जो आहे तो जन्मसिद्ध हक्क आहे. त्यामध्ये मुलगी स्वतः हक्क, हिस्सा किंवा वाटप मागू शकते. मात्र सासरचा वारसा हक्क आहे तो काहीसा लग्नसिद्ध हक्क आहे आणि जोवर पती हयात आहे तोवर सासरच्या मालमत्तेमध्ये थेट हक्क, हिस्सा किंवा वाटप मागणं हे पत्नीला तसं सहसा शक्य नाही. आता याच्यावरनं काही अशी सुद्धा चर्चा होते की महिलांना माहेरी सुद्धा हक्क हिस्सा मिळतो आणि सासरी सुद्धा हक्क हिस्सा मिळतो, तर हे खरं आहे का? तर आपण आता जी चर्चा केली याच्यावरनं आपल्याला असं म्हणायला लागतं की माहेरचा जन्मसिद्ध आणि सासरचा लग्नसिद्ध असा वारसा हक्क महिलेला मिळतो. आता हे न्याय आहे का अन्याय आहे याची चर्चा करून तसा काही उपयोग नाही, कारण कायद्याने त्यांना तो अधिकार दिलेलाच आहे. म्हणजे आपल्या पृथ्वीवर जे गुरुत्वाकर्षण आहे ते चांगलं आहे का वाईट याची चर्चा करून काही उपयोग आहे का? त्याचप्रमाणे एखादी कायदेशीर गोष्ट, एखादा कायदेशीर तत्व किंवा एखादा कायदेशीर हक्क आणि अधिकार जर अस्तित्वात असेल तर तो आपण मान्य करण्यातच शहाणपणा आहे. तो बरोबर का चुकीचा, तो न्याय्य का अन्याय्य या फालतू गोष्टीमध्ये किंवा या फालतू चर्चेमध्ये कृपया आपण अडकू नका. किंवा कोणी आपल्याला अशा फालतू चर्चेमध्ये अडकवत असेल, आपल्या मनात गैरसमज निर्माण करत असेल तर वेळीच सावध व्हा. ह्या सगळ्या माम या सगळ्या एकंदर मामल्याबद्दल जेव्हा केव्हा तुमच्या मनात प्रश्न येईल तेव्हा कृपया सांगोवांगी किंवा चार लोक सांगतात म्हणून किंवा चार लोक करतात म्हणून कृपया काहीही करू नका. कोणतीही गोष्ट करण्याआधी तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या, म्हणजे तुमचं पुढचं पाऊल जे आहे ते चुकीचं पडणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.